जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जगन्नाथ शंकरशेठ यांच्यावरती महत्त्वाचे वन लायनर प्रश्न उत्तर पाहणार आहोत, जे तुम्हाला सरळ सेवा, पोलीस भरती आणि आगामी येणाऱ्या 2025मधील सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न यांच्यावरती आहे, जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म केव्हा झाला? 10 फेब्रुवारी 1803 रोजी. यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा, जगन्नाथ शंकरशेठ यांचे मूळ गाव कोणते होते? मुरबाड, जिल्हा ठाणे. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा परीक्षेला येऊन गेलेला आहे. त्यानंतर जगन्नाथ शंकरशेठ यांचे मूळ आडनाव काय होते? मुरकुटे. नाव बघा त्यांचे, जगन्नाथ शंकरशेठ यांचे मूळ नाव काय होते? मुरकुटे. 4 नंबरचा प्रश्न, जगन्नाथ शंकरशेठ यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? मुंबईचे शिल्पकार. जगन्नाथ शंकरशेठ यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? तर मुंबईचे शिल्पकार. 5 नंबरचा प्रश्न, जगन्नाथ शंकरशेठ कोणत्या प्रकारच्या स्वभावासाठी प्रसिद्ध होते? दानशूर. जगन्नाथ शंकरशेठ कोणत्या प्रकारच्या स्वभावासाठी प्रसिद्ध होते? तर दानशूर. 6 नंबरचा प्रश्न, जगन्नाथ शंकरशेठ यांनी कोणासाठी आर्थिक मदत केली होती? तर गोरगरीब जनता व अनेक संस्थांसाठी. जगन्नाथ शंकरशेठ यांनी कोणासाठी आर्थिक मदत केली होती? तर गोरगरीब जनता व अनेक संस्थांसाठी त्यांनी मदत केलेली होती. 7 नंबरचा प्रश्न, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? 1823 या वर्षी. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? 1823 साली. 8 number, Bombay native education society कोणाच्या सहकार्याने स्थापन करण्यात आली? Lord Elphinstone. Bombay native education society कोणाच्या सहकार्याने स्थापन करण्यात आली? Lord Elphinstone. 9 number, Bombay native education सोसायटीने काय कार्य केले? मुंबईत व बाहेर अनेक शाळा सुरू केल्या. बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीने काय कार्य केले, कार्य दिलेले त्यांनी, तर मुंबईत आणि बाहेर अनेक कार्यशाळा त्यांनी सुरू केलेल्या होत्या. 10 number, students literary and scientific सोसायटीसाठी नानांनी आर्थिक मदत कधी केली? 1845 या वर्षी. स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीसाठी नानांनी आर्थिक मदत कधी केली? तर 1845 वर्ष लक्षात घ्यायचे आहे आणि स्टुडंट लिटररी हे नाव लक्षात घ्यायचे आहे. 11 नंबर बघा, Student literary and scientific society कोणी स्थापन केली? बघा, ही सोसायटी कोणी स्थापन केली होती? तर डॉक्टर भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी आणि विश्वनाथ नारायण मंडलिक या तिघांनी मिळून ही संस्था स्थापन केलेली होती. आणि या संस्थेला जगन्नाथ शंकरशेठ यांनी मदत केलेली होती. आपण त्यांना काय म्हणतो? नाना. हे पहा, 10 नंबरच्या प्रश्नामध्ये त्यांनी आर्थिक मदत केलेली असं दिलेलं आहे 1845 या वर्षी. आणि ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे? तर 3 लोकांनी स्थापन केली आहे, भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी आणि विश्वनाथ नारायण मंडलिक. या तिघांनी स्थापन केलेली संस्था होती, पण मदत करणारे कोण होते? तर नाना होते. मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेत नानांचा सहभाग कधी झाला? 1834 या वर्षी झाला. आणि 13 नंबर बघा, बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कधी झाली? 1840. बोर्ड ऑफ एज्युकेशन 1840 साली स्थापना झालेली होती. आणि 14 नंबर बघा, बोर्ड ऑफ एज्युकेशनवर एकूण किती सदस्य असत? बघा, 6 सदस्य होते, त्याच्यामध्ये 3 सरकारी आणि 3 बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे सदस्य होते. बघा, नवीन एकदा बघू, एकूण किती सदस्य होते बोर्ड ऑफ एज्युकेशनमध्ये? तर 6 होते, त्याच्यापैकी 3 सरकारी होते आणि 3 बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे सदस्य होते. 15 नंबर बघा, बोर्ड ऑफ एज्युकेशनचे 1856मध्ये कोणत्या खात्यात रूपांतर झाले? शिक्षण खात्यात. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, बोर्ड ऑफ एज्युकेशनचे 1856मध्ये कोणत्या खात्यात रूपांतर झाले? तर शिक्षण खात्यात. 16 नंबर, नाना शंकरशेठ कोणत्या कायदेमंडळाचे सदस्य होते? तर मुंबईच्या कायदेमंडळाचे सदस्य होते. नाना शंकरशेठ कोणत्या कायदेमंडळाचे सदस्य होते? तर मुंबईच्या कायदेमंडळाचे. त्यानंतर 17 नंबर बघा, मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेत पुढाकार घेणारे कोणते समाजसुधारक होते? नाना शंकरशेठ. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेत पुढाकार घेणारे कोणते समाजसुधारक होते? नाना शंकरशेठ. 18 नंबर, बॉम्बे असोसिएशन स्थापना कधी झाली? 1852. बॉम्बे असोसिएशन स्थापना कधी झाली? 1852. 19 नंबर, बॉम्बे असोसिएशन स्थापना कोणत्या उद्देशाने झाली होती? जनतेची दुःखे सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी. बघा, बऱ्याच वेळा प्रश्न असं विचारला गेलेला आहे, तर जनतेची दुःखे सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली होती? तर तिचे नाव आहे बॉम्बे असोसिएशन. 19 नंबरचा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. यानंतर 20 नंबर बघा, बॉम्बे असोसिएशन स्थापना कोणत्या प्रमुख नेत्यांनी केली? तर नाना शंकरशेठ यांनी केली होती, दादाभाई नौरोजी आणि भाऊदाजी लाड. बघा, 3 लोक होते. बॉम्बे असोसिएशन ही कशासाठी कार्य करायची? तर जनतेची दुःख सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी.
आणि 21 नंबर बघा, नाना शंकरशेठ यांचे निधन कधी झाले? 31 जुलै 1865. 31 जुलै 1865 वर्ष लक्षात घ्यायचे. 22 नंबर, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे गौरव उपाधीने कोणाचे वर्णन करण्यात आले आहे? तर नाना शंकरशेठ, म्हणजे सम्राट म्हणायचे त्यांना. मुंबईचे सम्राट कोण होते? नाना शंकरशेठ. आणि 23 नंबर शेवटचा प्रश्न, नाना शंकरशेठ यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे कोणी म्हटले? तर नाव लक्षात घ्यायचे, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी नानांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे म्हटलेले आहे. तर मित्रांनो, आपण याच्यानंतर अजून एक नवीन समाजसुधारक घेऊ आणि सेम याच्यासारखे आपण वन लाईनर प्रश्न उत्तर त्याच्यामध्ये घेऊन येणार आहोत. तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जो व्हिडिओ आणेल त्याची लिंक तुम्हाला यूट्यूबवरती ॲटोमॅटिक भेटेल. तर चला भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये.